नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. आजची तारीख आहे 20 मे 2024. आजचे मालेगावमधले, शिरपूरमधले आणि वाशिममधले soybean tur हरभऱ्याचे काय बाजारभाव येतात आपण आता सविस्तर बघणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल, दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर वरही फॉलो बटन आहे, फॉलो बटनवर क्लिक करून तुम्ही आपल्याला फॉलो करू शकता. सोयाबीनला जास्तीत जास्त मार्केटमध्ये दर चालू आहे 4475 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीन चांगली असेल 4450, 7500 चांगल्या सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आणि तुरीला जास्तीत जास्त दर आहे आज 11,750 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 11,300 रुपये, 400, 500 रुपये. चांगल्या तुरीला बाजारभाव चालू आहे 11,600, 700 रुपये चांगल्या तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. चण्याचे बाजारभाव, चण्याला जास्तीत जास्त दर आहे 6100 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 5900, 6000, 5900, 6000, 6100 या रेंजमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.